भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव क्रीडांगणाच्या कमानीला देण्यात यावे यासाठी वाघापूर गावातील दलित समाजाचा कालपासून जिल्हाधिकारी कार्यालयावर ठिय्या आंदोलन सुरू आहे. दोन हजार चार सालीच्या ग्रामपंचायत ठरावानुसार वाघापुरातील महारतळे नावाच्या भागाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडांगण असे नाव द्यावे असे ठरलेले असताना दोन हजार पाचचा खोटा ठराव तयार करून या ठिकाणी कमानी उभा करता येत नाही असा नवीन ठराव सांगून या कमानीला विरोध होत आहे. वेळोवेळी समजुतीच्या स्वरात सांगूनही या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं जात आहे. यामुळे गेल्या सहा महिन्यापासून वाघापूर दलित समाजाचे आंदोलन सुरू आहे. या तळ्याच्या ठिकाणी तीन गुंठे दलित समाजातील व्यक्तींची जमिनी असूनही या ठिकाणाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यास गावातून विरोध होत आहे, म्हणून हा मोर्चा आयोजित केला आहे. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.